काय अधिकार आहे रे? तू आज लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. आज पुणे जिल्ह्याचं सगळ्यात जास्त काळ तुला पालकमंत्रीपद ह्या सगळ्यांच्या जीवावर तुला मिळालेलं आहे, आमदारांच्या सरकारच्या मुळे, मुख्यमंत्र्यांच्या मुळे मिळालेलं आहे. त्यावेळेस ह्या जिल्ह्यातला आपला इंदापूर बारामती तालुक्यातला हा कारखाना आहे आणि ह्या कारखान्यामुळं तुम्ही जिल्हा बँकेमध्ये गेला, वर वेगवेगळी पदं तुम्हाला मिळत गेली. आणि अशा वेळेस अडचणीच्या वेळेस जर रणांगण सोडणं म्हणजे हा पळपुटेपणा झाला. त्यामध्ये जसं इथं आता पुरुषोत्तम दादा आहे, राजवर्धन आहे, प्रमोद काकडे, बाकीचे माझे सहकारी सोमेश्वरच्या परिसरातले मित्रांनो, असाच प्रसंग माझ्यावर सोमेश्वरचा आलेला होता. मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं, जर कारखाना बाहेर काढला नाही तर नावाचा Ajit Pawar सांगणार नाही. अडचणीत होता, नंतर आता आपण माळेगावच्या बरोबरीनं किंवा थोडंफार पुढं भाव त्या ठिकाणी देतो, आपण बघताय. आज त्यांच्यात आपल्यात पाचशे सातशे रुपये टनाचा फरक आहे. माझाही चार हजार टन ऊस इथं जातोय, त्याच्यामध्ये मलाही वेदना होतात. लहान शेतकऱ्याला मी तरी आज सहन करू शकतो, माझी ऐपत आहे. गरिबांनी काय करायचं? ज्याचा पन्नास टन ऊस जातो, ज्याचा चाळीस टन ऊस जातो, ज्याचा शंभर टन ऊस जातो, त्याचा संपूर्ण त्या कुटुंबाचं ऊसावर अवलंबून आहे, त्याचा काय दोष होता? तिथं कुठं आम्ही कमी पडलो? आता ते उकिरडा उकरत बसलं तर काहीच त्याच्यातनं निघणार नाही. त्याच्यामुळे मी ती त्या खोलामध्ये जात नाही. मगाशी बोलत असताना आपल्या प्रशांत काट्यांनी काही गोष्टी इथं सांगितल्या, त्याच्या संदर्भामध्ये बापूंनी पण त्याच्याबद्दलचा अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे. मी पण थोडी बहुत माहिती काढलेली आहे. आज तुम्हाला सांगतो, मी सरकारमध्ये असल्यामुळं सुदैवाने सहकार खातं राष्ट्रवादीकडे आलंय, अर्थ नियोजन खातं राष्ट्रवादीकडे, एक्साईज राष्ट्रवादीकडे, ज्याचा मोलॅसेसचा संबंध येतो, ऊर्जा खातं आमच्याच मुख्यमंत्र्यांच्याकडे, आपल्या कोजन त्यांना देत असतो. या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, सहा वेळेला एफ आर पी वाढली. दर तीन महिन्यांनी आमच्या कामगारांचा महागाई भत्ता किंवा वाढ होते, मिळाली पाहिजे. ते माझेच कामगार आहेत, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण कामगारांनी पण तिथं सही केल्यावर कामच केलं पाहिजे. सही करून चकाट्या पेटवत बाहेर बसला तर मग त्याला असा तसा सोडणार नाही. मागं झालं गेलं गंगेला मिळालं. त्या चुका आमच्या सहित सगळ्यांनी दुरुस्त करावं लागणार आहे. कुणी आलं नाही नाही दादा माझं चुकलं, चुकलं नाही, चूक आता माफ नाही.
तर हा कारखाना बाहेर निघणार आहे. आज आपण बापूंना प्रमुख करून त्यांच्याबरोबर बाकीचे वीस उमेदवार दिले म्हणजे सगळं चांगलं चालणार आहे अशातला भाग नाही. इथं बसणाऱ्या सर्वांनी आपला कार्यक्षेत्रातला ऊस इथं गाळला पाहिजे, नाहीतर इथं दोन टन एकर पाठवायचा, बाकीचा माळेगावला, कुठे ॲग्रोला, कुठे शरवीला, हे असलं नाही चालणार. यामध्ये जर पुढच्या आपल्या पिढीचं कल्याण करायचं असेल आणि हे पॅनल जे दिलंय ह्या पॅनल निश्चितपणे पूर्ववत परिस्थिती निर्माण करू शकतं का, तर त्या पॅनलच्या पाठीशी ह्या राज्याचा कोणतरी उपमुख्यमंत्री उभा आहे. मंत्रिमंडळामध्ये माझं, देवेंद्रजींचं, एकनाथरावांचं, आमचं सगळ्यांचं व्यवस्थित जमतं. हे मध्ये पेपरला बातम्या चालल्यात, असं झालंय तसं झालंय, ते काही काही लोकांना काही ना काही असं बोलल्याशिवाय बरं वाटत नाही, त्यांचं त्यांना लकलाव. आम्हाला कळतंय की आपल्या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे. आम्हाला कळतंय एनडीए सरकारचा जास्तीत जास्त निधी आपल्या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे. आम्हाला कळतंय सहा सात वेळेला एफ आर पी वाढली पण एम एस पी वाढली नाही. एम एस पी एकदाच एकतीसशे रुपये झाली, आज एम एस पी चाळीस रुपये व्हायची गरज आहे, तर कारखाने टिकणार आहेत. मित्रांनो, खोटं नाही सांगत, मला तर एवढे चेअरमन लोक येऊन भेटतात. आता तर त्या कमिटीमध्ये आपण कुणाकुणाला टाकलंय की मला वाटतं बाबासाहेब पाटील त्याचे अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, दत्ताभाऊ भरणे त्या कमिटीत आहे, दादाजी भुसे आहे, जयकुमार गोरे आहे, राधाकृष्ण विखे पाटील आहे आणि कोण आहे विखे पाटील सांगितलं. असे पाच सहा लोकांची ती कमिटी आहे. मागच्या वेळेस मला प्रशांतनी सांगितलेलं होतं, बोर्डाने सांगितलेलं होतं, त्यावेळेस आपल्याकडे दोन हजार बारा तेरा तेरा चौदा मध्ये पंचेचाळीस कोटी रुपये बँक ऑफ बडोदाचं कर्ज त्या ठिकाणी घेतलं होतं बेसन डोसच्या करता. तशाच नाही, युनियन बँकेचं घेतलं होतं, union bank, bank of Baroda कसं लिहिलं, युनियन बँक इथली आपली काटेवाडीची, पण भवानीनगरला आहे ती. ते हार्वेस्टिंग वाटपासाठी नाही, युनियन बँकेकडनं, मी चुकून दुसऱ्या बँकेचं नाव घेतलं, युनियन बँकच लिहिलंय प्रशांत. बेसन डोस करता पंचेचाळीस कोटी घेतलेले होते आणि बँक ऑफ बडोदाकडनं हार्वेस्टिंगच्या वाटपाकरता तोडणी वाहतुकीला आपण देतो ते कर्ज घेतलं होतं सोळा कोटी. या सगळ्याचं व्याज आणि सगळं झालं ते नव्वद कोटी झालं युनियन बँकेचं, त्या ह्याचं झालं सत्तावीस साडे सत्तावीस कोटी रुपये, असं जवळपास एकशे साडे सतरा कोटी रुपये आपला बोजा झाला. त्या बँकांनी आपली खाती सीज करायची ऑर्डर आली.
आणि प्रशांत आला, दादा हे खातं आपलं सीज करायला निघाले. मग आम्ही त्या बँकेशी बोललो, म्हणलं तुमचे पैसे तर फार अडचणीत आहे. आम्ही बँकेतील कारखान्याचं खातं एनपीए गेलेलं होतं. याबाबत मग आम्ही वन टाइम सेटलमेंट करण्याचा निर्णय घेतला. सभासदांनो नव्वद कोटीवरून ते युनियन बँकेचं सत्तेचाळीस पॉईंट पन्नास कोटीवर आणलं. कर्ज होतं पंचेचाळीस कोटी, फक्त अडीच कोटी रुपये जास्त दिले. हे कशामुळे झालं? आम्ही सरकारमध्ये होतो. शेवटी नाही म्हटलं तरी थोडंसं बँकांच्या पण वरिष्ठांचे काही ना काही कामं सरकारकडे असतात, त्याच्यावर तिथं आपण एक रिलीफ देण्याचा प्रयत्न केला. बँक ऑफ बडोदाचं साडे सत्तावीस कोटीचं मी म्हटलं सगळेच बुडणार आहे बाबा, बसा भाऊ बसा, म्हणजे असं म्हणलं, असं नव्हतं की बसा म्हणलं. तर मग त्यांनी ते आठ कोटी पंचावन्न लाखावर आणलं.